Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
इयत्ता 10वीच्या परीक्षेत श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय या परीक्षा केंद्रावर असलम खान इस्मतुल्ला या कर्मचाऱ्याने ओळखीच्या परीक्षार्थ्यांना सर्रास कॉपी देऊन कॉपीमुक्त अभियानाला हरताळ फासल्याचा आरोप एका पालकाने केला आहे. या प्रकरणी कारवाईची मागणी करून शिक्षण अधिकारी माध्यमिक विभागाला उपोषणाचा इशाराही देण्यात आला आहे. निवेदनकर्ते पालक शमीम शहा वजीर शहा, राहणार डोणगाव, तालुका मेहकर यांनी शिक्षण अधिकारी माध्यमिक विभागाला देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की त्यांची मुलगी फखरुद्दीन अली मोहम्मद उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज डोणगाव येथे इयत्ता 10वी शिकत आहे. तिला नुकत्याच झालेल्या 10वीच्या परीक्षेसाठी श्री शिवाजी कनिष्ठ महाविद्यालय डोणगाव हे परीक्षा केंद्र होते. या परीक्षा केंद्रावर फखरुद्दीन अली अहमद उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेजवर कार्यरत असलेला प्रयोगशाळा सहाय्यक असलम खान इस्मतुल्ला यांनी मुख्याध्यापकांनी परीक्षेवेळी ड्युटी लावली होती. यावेळी असलम खान इस्मतुल्ला यांनी ओळखीच्या विद्यार्थ्यांना सर्व पेपरमध्ये सर्रास कॉपी पुरवल्या आहेत. महाराष्ट्र शासन व प्रशासनाच्या वतीने कॉपीमुक्त परीक्षा घेण्याचे आदेशित असतानाही सदर कर्मचारी कॉपी पुरवत होता. त्यामुळे माझ्या मुलीचे व इतर हुशार विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाल्याचे निवेदनात म्हटले आहे. सदर कर्मचाऱ्याची सखोल चौकशी होऊन निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अन्यथा 6 जून रोजी शिक्षण अधिकारी माध्यमिक विभाग जिल्हा परिषद बुलढाणा कार्यालयासमोर सर्व पालकांना घेऊन एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करणार असल्याचा इशारा देखील शमीम शहा वजीर शहा यांनी निवेदनातून दिला आहे.
मैं शमीम शाह वजीर शाह, रहनार डोनगांव. मेरी बच्ची उर्दू हाई स्कूल में है, फ़खरुद्दीन अली अहमद उर्दू हाई स्कूल में. उसके ये साल 10वीं के परीक्षा थे शिवाजी हाई स्कूल पर, सेंटर था उसका. लेकिन असलम चपरासी ने वहाँ पे इतना कॉपियाँ दिया कि मेरी बच्ची इतनी टैलेंट थी, उसको 90 मार्क गिरने वाले थे, तो वो 72 पे रह गई. इस वजह से मैंने आज शिक्षण अधिकारी बुल्ढाना ज़िले में कंप्लेंट दिया हूँ और शिक्षण अधिकारी साहब ने मेरे को आश्वासन दिए कि भाई, तुम्हारे साथ में इंसाफ होके रहेगा और वो इंसाफ मेरे साथ में करके रहेंगे. तो मैं इतनी कंप्लेंट दे के आज बुल्ढाना ज़िले से आया, तो मेरा फखरुद्दीन हाई स्कूल पर भी कंप्लेंट देने वाला है मैं.